Buldhana जिल्ह्यातील खामगावात एका व्यापाऱ्याची रात्री तर एका इसमाची भरदिवसा बॅग हिसकवण्याच्या दोन घटना घडल्या होत्या. यामध्ये शहरातील मेन रोडवरील चौधरी वाईन शॉपचे संचालक सोहन चौधरी हे दुचाकीने रात्री घरी जात असताना नगदी 2,82,000 रुपये असलेली बॅग दोघा चोरट्यांनी ही हिसकवण्याचा प्रयत्न केला होता. तर दुसऱ्या घटनेत खामगाव तालुक्यातील कदमापूर येथील मंगलसिंग पवार हे त्यांच्या मित्रासोबत क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक लिमिटेडमधून 5,69,830 रुपये घेऊन सनी पॅलेस थिएटरजवळून जात असताना भर दिवसा दोघांनी त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्यांच्याकडील रकमेची बॅग हिसकवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यावरून तपासचक्र फिरवीत तांत्रिक विश्लेषणानंतर चौधरी यांच्या प्रकरणातील गजानन यशवंत गाडेकर वय वर्ष 35 राहणार बाळापूर जिल्हा अकोला, योगेश दिगंबरपुरी वय वर्ष 37 राहणार शेगाव व पवार यांच्या प्रकरणातील दोन आरोपी ट्रेनिंग मॅनेजर प्रथमेश लक्ष्मण बुटे वय वर्ष 22 राहणार हिवरखेड व बँकेतील माजी कर्मचारी योगेश महादेव माठे वय वर्ष 26 राहणार पोटली तालुका नांदुरा या चौघांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. तर त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली वाहने, पिस्तूल व मोबाईल जप्त केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, SDPO Pradeep Patil व ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनच्या DB पथकाचे प्रमुख API Bhagwat Mulik यांच्यासह पथकाने केली आहे.
आज खामगाव सिटी पोलीस स्टेशनमध्ये आपण दोन गुन्हे जे उघडकीस करण्यात आलेले आहे खामगाव सिटी पोलीस स्टेशन, त्या संदर्भात आपण एक प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. तर ह्याच्यातला पहिला गुन्हा हा 210/25 हा आहे. ही घटना अशी घडली होती की 11/6/2025 रोजी मंगलसिंग विजयसिंग पवार नावाचा एक व्यक्ती क्रेडिट ॲक्सेस बँकमधनं 5,70,000 कॅश घेऊन स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेत जमा करण्यासाठी जात होता. पण या जमा करण्याच्या जात असताना दुपारी 3:30च्या दरम्यान एक व्यक्ती मोटरसायकल, स्प्लेंडर नावाची मोटरसायकल, या मोटरसायकलवर आला आणि त्याने मंगलसिंग जो फिर्यादी आहे त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीपूड टाकून ती बॅग लिफ्ट करण्याचा प्रयत्न केला. ही बॅग लिफ्ट करण्याच्या प्रयत्नामध्ये जी झटापटी झाली त्याच्यामध्ये तो आरोपी तिथे पडला आणि तो नंतर आपली गाडी घेऊन फरार झाला. तर ही सगळी घटना घडल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर आपण याच्यामध्ये सगळं CCTV footages असतील, CDR असेल, तसेच इतर गोपनीय सोर्स यांची मदत घेऊन आपण हा गुन्हा निष्पन्न केला. हे गुन्हा निष्पन्न केल्यानंतर असं लक्षात आलं की याच्यामध्ये दोन आरोपी होते. एक होता योगेश महादेव माठे आणि दुसरा होता प्रथमेश लक्ष्मण बुटे.
हे दोन्ही हे पूर्व एम्प्लॉईज आहेत क्रेडिट ॲक्सेस बँकचे. यांनीच कट रचून हा प्रयत्न बॅग लिफ्टिंगचा केला होता, दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि याच्यामध्ये आम्ही हे आरोपी निष्पन्न केलेले आहे आणि त्या संदर्भात त्यांना अटकही करण्यात आलेली आहे आणि योग्य तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही सर्व कारवाई माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करण्यात आलेली आहे आणि तसेच पोलीस स्टेशनचे जे प्रभारी अधिकारी आहेत श्री RN Pawar यांनी ही अतिशय योग्य ती कारवाई केलेली आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद.
याबाबत काय आवाहन करणार सर नागरिकांना?
मी नागरिकांना आवाहन करतो की कुणीही जर अशी पद्धतीने कॅश घेऊन वगैरे जात असेल तर त्यांनी अतिशय काळजीने, अतिशय आपली जबाबदारीने ही कॅश बाळगायची आहे किंवा एकंदरीत एवढी मोठी कॅश घेऊन जाताना एकटे असे फिरता कामा नये आणि कुणावरही आसपासचे लोक असतील, गावातले लोक असतील की म्हणजे यांच्यावर जे अनोळखी लोक आहेत, अनोळखी इसम आहेत, यांच्यावर विश्वास न ठेवता ती योग्य ती कॅश व्यवस्थित सेफ्टी जी डिक्की असेल किंवा गाडीमध्ये व्यवस्थित जपून ठेवणे हे आवश्यक आहे. दुसरी घटना अशी घडली होती की 20/7/2025 रोजी सोहन गोपालदास चौधरी हे आपल्या दुकानातनं 2,80,000ची कॅश घेऊन रात्री 12:30च्या दरम्यान जात होते. हे जात असताना त्यांना दोन इसमांनी रस्त्यात अडवलं. ते पांढऱ्या गाडीवर आले होते आणि त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून त्यांची कॅश हिसकावण्याचा प्रयत्न केला. हे कॅश हिसकावण्याच्या प्रयत्नामध्ये जे फिर्यादी होते ते तात्काळ तिथून निघून गेले आणि त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. पोलीस स्टेशनला FIR क्रमांक 279/25 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि याचा सखोल तपास आम्ही चालू केला. या सखोल तपासामध्ये सर्व CCTV footage असतील, CDR असतील, तसेच इतर गोपनीय सोर्स आम्ही त्यांची मदत घेतली आणि याच्यातनं असं निष्पन्न झालं की एकूण 5 आरोपी होते. त्याच्यामधले 4 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मुख्य आरोपी होता गजानन यशवंत गाडेकर तसेच योगेश दिगंबर पुरी. या दोघांकडनं आपण ती गाडी जप्त करण्यात आली आहे, तसेच ती पिस्तूल जी त्यांनी वापरली होती, तसेच लाईव्ह राऊंडसुद्धा जप्त करण्यात आले आहे आणि याच्यामध्ये इतर साहित्य जप्त करून आपण तो गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पण माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर हे सतत फॉलोअप घेऊन याचा पाठपुरावा करून आम्हाला मार्गदर्शन करत होते आणि पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री RN Pawar आणि व इतर त्यांची DB team आहे त्यांनी हे आता प्रयत्न करून हा गुन्हा उघडकीस करण्यात आलेला आहे.
ठीक.